Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील मेढेमळा रुईकर पानंद रस्त्यावर घरफोडी, चोरट्याकडून घरातील देवासह रोख रकमेची चोरी. मिरजेतील मेढेमळा रुईकर पानंद रस्त्यावर अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली. यामध्ये चोरट्याकडून घरातील पितळेच्या देवासह दोन लाख रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. याबाबत विनायक रुईकर यांनी माहिती दिली आहे. अज्ञात चोरट्यांनी बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घराच्या टेरेसवरून आत प्रवेश केला. घरात तिन्ही व्यक्ती आपापल्या खोलीत झोपल्या असताना चोरट्यांनी हॉलमधील देवघरातील पितळेच्या देवमूर्ती लंपास करून बाजूला असलेल्या खोलीत एका डब्यात ठेवलेले दोन लाख रुपये रक्कम रोख डब्यासह लंपास केले. शिवाय घरातील तांब्यापितळेची दोन भांडीसुद्धा चोरट्यांनी लंपास केली आहेत. याबाबत मिरज शहर पोलिसांना याबाबतची माहिती कळवली असल्याबाबत पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. दरम्यान पोलिसांनी या घरफोडीच्या तपासाला सुरुवात केली आहे. याबाबत मिरज शहर पोलिसात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
अ, माझं नाव विनायक सावंत रुईकर. मी रुईकर पानंद रुईकर मळ्यामध्ये राहतो. आमच्या घरी काल रात्री अ, चोरी झाली आणि चोरट्यांनी प्रवेश अ, आमच्या टेरेसवरून आत केला. लागूनच्या बाजूला जुनी पडक्या पडकी घरं आहेत, त्या घरावरून त्यांनी वर जाऊन अ, आत जिन्यातून तो बाहेरचा दरवाजा तोडून आत जिन्यातून आत प्रवेश केला त्याने आणि प्रवेश करून एक अ, रोख रक्कम कॅश एक दोन लाख रुपये आणि म, तांब्याचे अवजज एक अंदाजे एक वीस पंचवीस हजार रुपये, असं एक सव्वा दोन लाख रुपयाच्या आसपास त्यांनी माल नेलेला आहे. देवघरातले देवसुद्धा हे त्यांनी सगळे तांब्याचे पितळे देवघरी घेऊन गेलेले आहेत. आणि जास्तीत जास्त लवकर अ, पोलीस अ, म, पोलिसांनी मदत करून आम्हाला त्या चोरट्यांचा म, बंदोबस्त ताबडतोब करावा.